नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला कापूर घरामध्ये जाळल्याने काय होते ते सांगणार आहे. घरामध्ये कापूर जाळल्यामुळे घरामध्ये सकारात्मकता निर्माण होते. कापरामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, त्याने मन आपले प्रसन्न होते. वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये कापराचे असंख्य उपाय सांगितले आहेत. घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये कापराची अशी एक एक वडी ठेवा, जेणेकरून घरामधील वास्तुदोष कमी होईल. चारही कोपऱ्यामध्ये घराच्या चारही कोपऱ्यामध्ये एक एक कापराची वडी ठेवल्याने घरातील वास्तुदोष कमी होतो. त्याचबरोबर काही दिवसांनी तो कापूस उडून जातो, त्यामुळे परत तिथं लक्ष ठेवायचं, कधी कापूर उडाल्यानंतर लगेचच तिथं दुसरी कापराची वडी ठेवून द्या. त्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष कमी होतील, आपल्या आयुष्यातील अडीअडचणी देखील कमी होतील, नकारात्मकता कमी होतील. तसेच टॉयलेट आणि बाथरूममध्ये कापराच्या दोन दोन वड्या ठेवा. भीमसनी कापूर वापरला तर चालेलच. भीमसनी कापूर चपट्या वड्या असतात, ह्या माझ्याकडे आहेत, त्याच मी तुम्हाला दाखवत आहे. तर त्यामुळे घरातील नकारात्मक कमी होते. राहू केतू दोष असेल तरी तो कमी होतो आणि पितृदोष देखील कमी होतो. सकाळ संध्याकाळ घरात कापूर जाळा, त्या कापूर जाळा घरातील कोणत्याही व्यक्तीने कापूर जाळला तरी चालेल. कापरासोबत जर तुम्ही लवंग जाळली, ही लवंग पण ती अशी अख्खी फूल असलेली असावी. लवंग जर जाळली तर लवंग ही माता लक्ष्मीला आकर्षित करते, त्यामुळे तुमच्या घरामध्ये धनाची कमतरता भासणार नाही, तसंच धनधान्याचा तुटवडा निर्माण होणार नाही. तसेच पती पत्नीमध्ये जर पटत नसेल तर रात्री झोपताना ही एक कापराची वडी पत्नीच्या उशीखाली एक व पतीच्या उशीखाली एक ठेवा व सकाळी उठल्यावरती कोणत्याही झाडामध्ये टाकून द्या. असे हे कापराचे असंख्य उपाय आहेत, ते मी तुम्हाला काही आत्ता सांगितलेले आहे, काही पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तुम्हाला जर माझी माहिती आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. हे बघा, एक कापूर टाकायचा आणि एक लवंग टाकायची आणि ही जाळायची. जर रात्री आपण आपल्या बेडरूममध्ये जरी जाळली तरी चालू शकते. धन्यवाद. काही मिनिटांच्या उपायाने तुमच्या आयुष्यात खूप खूप सुधारणा होतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.